जमा मस्जिद मरकज मस्जिद आज शुक्रवार असल्याने सर्व मुस्लिम बांधवांना नगराध्यक्ष उमेदवार सुरेश शिंदे सरकार मशीदमध्ये भेटून घड्याळ चिन्हावर पॅनल टू पॅनल मतदान करण्याचं आवाहन.
नमस्कार, मी हाजी इजाज अहमद मोहम्मद अली फुजरे, प्रभाग वार्ड क्रमांक 5. आमचे मान्य सुरेश शिंदे सरकार घड्याळ चिन्हावर नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत. त्याचबरोबर प्रभाग 5चे उमेदवार इम्रान पट्टू उर्फ इक्बाल गौंडी हे ब या गटामध्ये उभा आहेत आणि जनरलमध्ये सारिका योगेश येडकेताई या पण उमेदवार आहेत. जत शहरामधील All India Muslim OBC organisation तालुका उपाध्यक्ष या नात्याने मी राष्ट्रीय काँग्रेस पार्टी घड्याळ या चिन्हाला, अजित पवार गट या पक्षाला मी जाहीर पाठिंबा देत आहे. आमचं चिन्ह आहे घड्याळ, घड्याळ, घड्याळ. सर्व नागरिकांना माझं आव्हान आहे, सुज्ञ नागरिक आहेत जत शहरामधील. मी मुस्लिम समाज या समाजा OBC संघटनेमार्फत मी जाहीर आव्हान करत आहे की आपण सर्वांनी, आमच्या 23 उमेदवार आहेत आणि नगरात म्हणून माननीय सुरेश शिंदे सरकार, टोटल 11 वार्ड आहेत. त्यामध्ये वार्ड क्रमांक 4मध्ये अतुल कांबळे यांचे बसपा हे 2 उमेदवार आहेत, साबळे आणि जिलानीताई. त्याचबरोबर सरकार म्हणून नगरासाठी घड्याळ या चिन्हावर आहेत. टोटल असे आमचे 23 उमेदवार निवडून येतील याची आणि परत नगरात माननीय सुरेश शिंदे सरकार निवडून येतील याची मी ग्वाही देतो. माझा पूर्ण पक्षाला आणि घड्याळ या चिन्हाला सर्वांनी मतदान करावं ही मी जाहीर आवाहन करतो. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.